नमस्कार मित्रांनो, स्वामी भक्त प्रीती या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, घराच्या दाराची दिशा आणि त्याचे शुभ अशुभ परिणाम. वास्तुशास्त्रानुसार घराचे दरवाजे आणि खिडक्या फक्त येण्या-जाण्याचा मार्ग नसून सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जेचा स्रोत असतात. या व्हिडिओच्या शेवटी तुमच्या घराच्या दाराबद्दल तुम्हाला योग्य दिशा निवडण्याची मार्गदर्शिका मिळेल. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्व दिशेला दार. पूर्व दिशेला दार असणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. ही दिशा चांगल्या विचारांसाठी आणि प्रगतीसाठी सर्वोत्तम आहे. पूर्व ईशान्य. पूर्व ईशान्य दिशेचे दार सौंदर्य, समृद्धी आणि आध्यात्मिक विकासाला प्रोत्साहन देते. घरात शांतता आणि स्थिरता टिकून राहते. पूर्व अग्नी. ही दिशा अशुभ मानली जाते. यामुळे मतभिन्नता, चोरी आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. अशा दारांना वास्तुदोष उपाय लागू केले पाहिजेत. पश्चिम वायव्य. या दिशेचे दार समृद्धी, भरभराटीचे प्रतीक आहे. कुटुंबात सौख्य टिकून राहते. पश्चिम निरुत्तर. या दिशेचे दार अत्यंत अशुभ मानले जाते. आर्थिक नुकसान आणि कुटुंब प्रमुखासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. उत्तर ईशान्य. उत्तर ईशान्य दार असणे आर्थिक लाभ आणि नोकरीतील प्रगतीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. उत्तर वायव्य. उत्तर वायव्य दिशेचे दार नकारात्मक परिणाम देऊ शकते. तणाव, आर्थिक नुकसान आणि अस्थिर मनासाठी कारणीभूत ठरते. दक्षिण अग्नी. दक्षिण अग्नी दार आरोग्य आणि संपत्ती वाढवण्यासाठी अनुकूल मानले जाते. दक्षिण निरुत्तर. ही दिशा आर्थिक नुकसान आणि गृहिणींसाठी समस्या निर्माण करते. अशा स्थितीत वास्तुदोष उपाय करणे आवश्यक असतात. उत्तर आणि पश्चिम या दिशा सामान्यतः शुभ मानल्या जातात. स्थिरता, प्रगती आणि सौख्यासाठी फायदेशीर आहेत. उत्तर दिशा. उत्तर दिशेला दार समृद्धी आणि आर्थिक उन्नतीसाठी उत्तम आहे. ही दिशा सुख समृद्धीचा मुख्य स्रोत आहे. मित्रांनो, घराची रचना आणि दाराची दिशा तुमच्या जीवनावर मोठा परिणाम करू शकते. जर दार चुकीच्या दिशेने असेल तर वास्तुदोष उपाय वापरून त्याचा परिणाम कमी केला जाऊ शकतो. पिरामिड वास्तू उपाय, शुभचिन्ह आणि चौरस फ्रेम यासारख्या उपायांचा विचार करा. तुमच्या घराचे दार योग्य दिशेला असल्यास ती सकारात्मक ऊर्जा, भरभराट आणि सौख्य आणते.
मित्रांनो, तुमच्या घराच्या दाराची दिशा कोणती आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओसाठी तुमच्या सूचना दिल्या तर त्यावरही आम्ही चर्चा करू. स्वामी भक्त प्रीती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आणि पुन्हा भेटूया एका नव्या आणि महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तुम्ही स्वस्थ राहा. जय जय श्री स्वामी समर्थ.